पूर्व उत्तर प्रदेशच्या सरचिटणीस प्रियंका गांधी तीन दिवसाच्या उत्तर प्रदेशच्या दौऱ्यावर होत्या. या गंगा यात्रेदरम्यान त्या गंगा किनारी वसलेल्या गावांमध्ये लोकांना भेटल्या. लोकांनीही त्यांचं उत्साहात स्वागत केलं.
प्रियंका गांधींचा मोदी सरकारवर हल्लाबोल. मोदींच्या भाषणांची एक्सपायरी डेट संपली. जनता अजूनही कष्टी. आजीला भेटायला इटलीला जाणार. काँग्रेसने सत्तर वर्षात काय केलं असे प्रश्न विचारणारी भाषणं मोदींनी केली. मात्र या भाषणांचीही एक एक्सपायरी डेट असते, त्यामुळे आता मोदींनी पाच वर्षात काय केलं हे सांगायला हवं, अशा शेलक्या शब्दात काँग्रेसच्या नेत्या प्रियंका गांधी यांनी मोदींवर हल्लाबोल केला.
तो, तो, तो जो प्रचार करते हैं और जो होता है उसमें बहुत फर्क है. और जहां तक इनकी ये सत्तर साल वाली रट है, इस रट के, की भी एक्सपायरी डेट है. पांच साल से पांच साल से आप सरकार में रहे हैं, पांच सालों में आपने क्या किया?
प्रियंका म्हणाल्या, मुख्यमंत्री yogi adityanath यांच्या सरकारला दोन वर्ष पूर्ण झाल्याबद्दल त्यांनी जे रिपोर्ट कार्ड प्रसिद्ध केलं ते दिसायला खूपच आकर्षक आहे. मात्र विकास आणि योजनांबाबतची जमिनीवरची गोष्ट निराळीच आहे. जनता अजूनही कष्टी आहे. मी रोज इथल्या लोकांना भेट देत आहे, त्यांचे प्रश्न अजूनही सुटलेले नाहीत.
ये रिपोर्ट कार्ड, प्रचार, ये बहुत ये लगता बहुत अच्छा है, लेकिन जमीन पे कुछ नहीं है. मैं रोज लोगों से मिल रही हूँ, रोज मुझे यही पता चल रहा है कि चाहे किसान हो, नौजवान हो, स्टूडेंट हो, शिक्षा मित्र हो, आंगनवाड़ी, आशा बहू, सब प्रताड़ित हैं, सब प्रताड़ित हैं. उनको कुछ नहीं मिला. कहीं कहीं ऐलान हुआ है कि सत्रह हजार की आपका का आपको वेतन मिलेगा और आज तक नहीं मिला है. दो सालों से आठ हजार पे चल रहे हैं.
यावेळी पत्रकारांनी त्यांना इटलीबद्दल विचारलं, तुम्ही पुन्हा जाणार का इटलीला? त्यावर त्यांनी काय उत्तर दिलं ते ऐका.
Well, I haven't been to Italy in the last three or four years. I should go, in fact, to see my grandmother.
काँग्रेसच्या सरचिटणीस प्रियंका गांधी यांनी पूर्वाचल दौऱ्याच्या दुसऱ्या दिवशी मिर्झापूरमधील विंध्यवासिनी मंदिराला भेट दिली. तिथे त्यांनी पूजा अर्चा व आरती देखील केली. प्रियंका गांधी मंदिरात पूजा करत असताना मंदिराबाहेर उभ्या असलेल्या लोकांनी मोदींच्या घोषणा दिल्या. या घटनेचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाला. प्रियंका सोमवारपासून राज्यात तीन दिवसीय प्रचार दौऱ्यावर आहे. दरम्यान सोमवारी रात्री त्यांनी भदोहीत मुक्कामही केला. त्या सिंधोलमध्ये शेतकऱ्यांशी चर्चाही करणार आहेत. शिवाय त्या कार्यकर्त्यांसोबत संवादही साधणार आहेत. Bureau report, T V nine Marathi.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी टीव्ही नाईनचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटण दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा T V nine Marathi dot com.